नमस्कार, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण मस्त खमंग खुसखुशीत असे ज्वारीच्या पिठाचे थालिपीठ कसे करायचे ते बघणार आहोत. अतिशय सुंदर होतात. सुती कापडावरती कसे करायचे आज तुम्हाला मी इथे सांगणार आहे. बघू शकाल रंग टेक्स्चर अतिशय सुंदर आलेला आहे. झटपट बनवून तयार होतात, जरूर करून बघा. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूयात. तर सुरुवातीला एक मोठा कांदा बारीक बारीक चिरून घेतला आणि साधारण पाव कप इथे कोथिंबीर मी बारीक चिरून घेतली आहे. सुरुवातीला कांदा आणि कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. यामध्ये आता पाव चमचा हळद घालूयात, चवीनुसार लाल तिखट घालायचं. त्यानंतर एक मोठा चमचा धनेपूड घालायची. त्यानंतर अर्धा चमचा अख्खे जिरे घालायचे, पाव चमचा हिंग घालायचा. त्यानंतर 2 छोटे चमचे यामध्ये पांढरे तीळ घालायचे. धनेपूड आणि तीळ आवर्जून घाला, चव खूप सुंदर उतरते. त्यानंतर पाव चमचा इथे ओवा घेतलाय. ओवा हातावरती व्यवस्थित क्रश करून आणि मगच यामध्ये घालायचा, म्हणजे चव अतिशय सुंदर उतरते. आता हे यामध्ये आता चवीनुसार मीठ घालूयात आणि हे व्यवस्थित ना काय करायचं, हाताने चोळून किंवा दाबून व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं, जेणेकरून कोथिंबीर आणि कांद्याला व्यवस्थित इथे पाणी देखील सुटल्या जातं, कारण यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे. असं केल्याने ना पीठसुद्धा थोडंसं कमी लागतं आणि हे जे आपण मसाले घातलेत ते व्यवस्थित एकजीव होतात. हे बघा, अशा पद्धतीने केलं की यामध्ये 1 वाटी आपल्याला ज्वारीचं पीठ घालायचे. त्यानंतर 2 टेबलस्पून इथे आपल्याला बेसन घालायचे आणि 1 टेबलस्पून इथे तांदूळाची पिठी घालायची. बेसनामुळे खुसखुशीतपणा येतो आणि तांदळाच्या पिठीमुळे कुरकुरीतपणा येतो, त्यामुळं अतिशय आवश्यक आहे घालणं. हे आता हाताच्या साहाय्याने असं दाबून दाबून व्यवस्थित हे पीठ मिक्स करून घेऊयात आणि थोडं थोडं आता यामध्ये पाणी घालायचं आहे. रूम टेम्परेचरवरचंच पाणी यामध्ये घालायचं. थोडं थोडं पाणी घालायचं आणि एकदम सैलसर छान असा गोळा मळून तयार करायचा. अजिबातही घट्ट आपल्याला गोळा मळायचा नाही, नाहीतर मग थालिपीठ थापण्यासाठी खूप जड जातं. बघू शकाल छान असा स्मूथ सॉफ्ट कन्सिस्टन्सीचा गोळा मळून तयार केलेला आहे. आता एक इथे सुती कपडा घेतलेला आहे मी आणि एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. तर हा सुती कपडा आपल्याला व्यवस्थित पाण्यामध्ये घालून घ्यायचा आणि गच्च असा व्यवस्थित पिळून घ्यायचा आणि एका पोळपाटावरती हा सुती कपडा आपण घालून घेऊयात. आता इथे सुती कापड आपण व्यवस्थित पाण्यामध्ये घोळवून घेतलेलं आहे. पाणी संपूर्ण त्याच्यातलं काढून घ्यायचं, पिळून घ्यायचं. आणि आता हा जो आपण गोळा मळून ठेवलेला आहे यातला एक छोटा गोळा, तुम्हाला कितपत छोटे हवेत मोठे हवेत थालिपीठ त्या हिशोबाने गोळा घ्यायचा आणि थोडासा पाण्याचा हात लावून अशा पद्धतीने हा गोळा व्यवस्थित शक्य होईल तेवढा पातळ आपल्याला थापून घ्यायचा आहे. इझिली थापल्या जातो कारण आपण व्यवस्थित हा गोळा इथे मळून तयार केलेला आहे. तर बघू शकाल छान पातळसर हे थालिपीठ थापून तयार झालं. आता खरपूस होण्यासाठी यामध्ये अशा पद्धतीने छोटे छोटे 4 मी इथे होल्स तयार करून घेतलेले आहेत. आता काय करायचं, एक पॅन गरम होण्यासाठी ठेवला आहे गॅसवरती. यामध्ये एक चमचाभर तेल घालायचं. तेल व्यवस्थित छान गरम होऊन द्यायचं आणि हा जो सुती कापड आहे हे व्यवस्थित यावरती घालून घ्यायचं. वरतून थोडंसं पाणी लावायचं आणि अलगद हाताने हा जो सुती कपडा आहे अलगद हाताने व्यवस्थित आपल्याला काढून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने काहीही कुठेही चिकटत नाही, इझिली निघून येतो. त्यानंतर आता या होल्समध्ये थोडं थोडं तेल घालायचं आणि कडेनीसुद्धा आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे, जेणेकरून थालिपीठ छान खरपूस असं भाजलं जातं. आता एक साईड छान भाजून घेऊयात. एक साईड भाजून झाली की पलटवून घेऊयात. वा, जबरदस्त काय सुरेख रंग आलाय बघू शकाल इथे तुम्ही, मस्त एकसारखा सोनेरी रंग आलेला आहे आणि किती सुंदर खरपूस भाजल्या गेले बघू शकाल इथे तुम्ही. आता पलटवून झालं की ह्या होल्समध्ये थोडं थोडं अजून तेल घालायचं आणि परत एकदा पलटवून घ्यायचं. वा, दोन्ही साईडनी अलटपलट करून व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचं आणि एका अशा पद्धतीच्या जाळीवरती काढून घ्यायचं. त्यानंतर अशाच पद्धतीने आता सर्व थालिपीठं इथे थापून भाजून तयार करून घेतेय. तर अशाच पद्धतीने सेम प्रोसेस आपल्याला करायची आहे सर्व थालिपीठांना. मस्त बघू शकाल इथे तुम्ही सर्व थालिपीठं भाजून इथे तयार करून घेतलेले आहेत आणि रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेला आहे. हे थालिपीठं तुम्ही लोणच्यासोबत खाऊ शकता, दह्यासोबत खाऊ शकता. आज इथे हे थालिपीठं मी दह्यासोबत सर्व करून घेतलेले आहेत. दह्यासोबत ह्यांची चव अतिशय सुरेख लागते. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. तोपर्यंत बाय बाय.